नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला नवरात्र स्पेशल उपवासाचा चौथा पदार्थ दाखवणार आहे, तो म्हणजे शिंगाडा पिठाचे लाडू. अत्यंत झटपट होणारे आणि अतिशय पौष्टिक असे हे लाडू आहेत. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. शिंगाडा पिठाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे 150 ग्रॅम शिंगाड्याचं पीठ घेतलं आहे, 150 ग्रॅम पिठी साखर, 50 ग्रॅम शेंगदाण्याचा कूट आणि 50 ग्रॅम काजूची पूड घेतली आहे. काजू मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले आहेत. 75 ग्रॅम साजूक तूप आणि 1 चमचा वेलची पूड. चला तर मग आता आपण हे लाडू बनवायला घेऊयात. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये आता मी 2 चमचे पहिल्यांदा तूप घालते. तूप गरम झालं की यामध्ये आपण हे शिंगाड्याचं पीठ भाजून घेऊयात. थोडं थोडं तूप घालत गरम झालं आता यामध्ये हे पीठ आपण थोडं थोडं घालून भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे पीठ भाजताना. आणखी थोडंसं तूप घालूयात आपण. असे एक एक दोन दोन चमचे घालून आपण हे पीठ भाजून घ्यायचे. एक एक दोन दोन चमचे तूप घालून, सगळं एकदम तूप घालायचं नाही आणि पीठ करपू द्यायचं नाही खाली, व्यवस्थित असं खरपूस असं भाजूयात. चला तर मग पहिल्यांदा मी आता पीठ भाजून घेते. आणखी मी 2 चमचे तूप घातले. इथे मस्त पीठ भाजलं आहे आपलं, सुगंध पसरला आहे किचनमध्ये माझ्या. आता हे उरलेलं सर्व तूप मी यामध्ये घालते. साधारणपणे 2 चमचे असेल हे तूप. पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि या स्टेजला मी आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि काजूची पावडर घालणार आहे. शेंगदाण्याचा कूट घातला आहे मी यामध्ये. आता काजूची पावडर घालते.
सर्व हे एकजीव करून झालं माझं मिक्स मिश्रण. आता यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ घालूयात. हे पहा, अगदी चिमूटभर चिमूटभर मीठ घातलं आहे. आता वेलची पूड पण घालून घेते लगेच आणि हे आता मिक्स करून घेते. अतिशय भन्नाट असे हे लाडू होतात. फक्त हे शिंगाड्याचं पीठ व्यवस्थित असं ब्राऊन खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. ब्राऊन रंगावरती हे आपल्याला भाजून घ्यायचं व्यवस्थित, फक्त करपू द्यायचं नाही. खरपूस असं भाजलं ना की लाडू आपले एकदम भन्नाट असे होतात. तुम्ही एकदा हे लाडू अवश्य ट्राय करून पहा. चला तर मग आता हे व्यवस्थित आपलं मिक्स झालं. आता आपण हे थोडंसं कोमट होऊ देऊया. त्यानंतर आपण यामध्ये पिठी साखर मिक्स करूयात आणि लाडू वळूयात. लाडूचं मिश्रण इथे कोमट झालं आहे. आता यामध्ये आपण पिठी साखर घालून घेऊयात. सर्व पिठी साखर मी या मिश्रणामध्ये घातली आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हातानेच मिक्स करते मी. व्यवस्थित हे एकजीव करून घेऊयात. हे पिठी साखर मस्तपैकी मी मिक्स करून घेतली आहे या मिश्रणामध्ये. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा 1-2 मिनटासाठी हे फिरवून घेऊ शकता मिश्रण. चला तर मग आता आपण लाडू बनवूया. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लाडू हे बनवू शकता, छोटे मोठे कसेही. हे पहा, अगदी सोपे आणि झटपट होणारे असे लाडू आहेत हे आणि खायलासुद्धा एकदम भन्नाट असे लागतात. हे पहा, अगदी झटपट होतात हे. आणखी एक दाखवते तुम्हाला मी. उपवासाला नेहमी नेहमी खिचडी, साबुदाण्याचे वडे हे सर्व खाऊन आपल्याला कंटाळा येतो, म्हणून कधीतरी असे लाडू केल्याने खायलाही मस्त लागतात आणि काहीतरी वेगळं खाल्ल्याचा आनंदही मिळतो. हे पहा, अगदी झटपट होतात हे लाडू. हे पहा, आता अशा प्रकारे मी सर्व लाडू बनवून घेते.
इथे आपले शिंगाड्याचे लाडू खाण्यासाठी तयार आहेत. अत्यंत रुचकर पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा आपण भेटूयात अशाच काही उपवासाच्या आणखीन नवनवीन आणि चटपटीत रेसिपींसोबत. धन्यवाद.